विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी महायुतीचे उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कोपरगाव शहरातून भव्य रॅली संपन्न झाली. सदर रॅली छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकापासून Gandhinagar, Dharangaon road, main road, Bail Bazar road आदी ठिकाणांहून रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते. या रॅलीमध्ये कार्यकर्त्यांच्या हातात आमदार आशुतोष काळे यांचा भावी मंत्री उल्लेख असलेला फलक मुख्य आकर्षण ठरलाय. दहा बारा दिवसांपासून आमदार आशुतोष काळे यांनी शहरासह तालुक्यामध्ये प्रचारात आघाडी घेत तालुक्यातील सर्व भाग भाग आणि भाग पिंजून काढलाय. सोमवारी अठरा नोव्हेंबर रोजी प्रचाराच्या शेवटच्या दिवशी रॅलीने प्रचाराची सांगता करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना मित्रपक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
मतदान बुधवार दिनांक वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून सायंकाळी सहा वाजेपर्यंत.
अखंड संघर्ष करुनिया जान बदलला तालुक्यात चित्र.